तुम्हा सोडून जाऊ रंगवान. Good morning guys. तर माझी सकाळची सुरुवात होत असते चहाने. चहा पण रेडी माझा इथे आणि त्याच्यासोबत नाश्तासुद्धा. तर आता मी चहा नाश्ता करते. नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही विचार करत असाल सकाळपासून उठली गुड मॉर्निंगसुद्धा म्हटली नाही. तर सकाळ सकाळी माझा मूडच नसतो, मी एकदम शांत म्यूट मोडवर असते. तर आता आंघोळ झाली, फ्रेश झाली, नाश्ता झाला, चहा झाला, तर आता एकदम फ्रेश झाले. आता मी माझी रोजची कामं करणार आहे, जे मी तुम्हाला काही काही मॉर्निंग रुटीनमध्ये दाखवले होते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे माझं डेली रूटीन. तर आत्ता साडेनऊ वाजले आणि माझी अंघोळ चहा वगैरे तर झालंच आहे. आता मला हॉल आवरायचा, किचन आवरायचा, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, असं भरपूर सारं काम आहे. तर let's go let's go नाही, मी करते, <laughs> तुम्ही फक्त बघा. कारण तुम्हाला तुम्ही मा कारण तुम्ही माझं मॉर्निंग रुटीन बघितलंच असेल, त्यामुळे मग मला वाटलं आता डेली रूटीन पण शेअर करू. आणि तुम्ही डेली रूटीन बघताय आणि मॉर्निंग रुटीन जर बघितलं नसेल तर ते सुद्धा जाऊन बघा. आणि आता डेली रूटीन, तर आता मी माझ्या कामाला सुरुवात करते. दीदी, दादू, मम्मी, पप्पा सगळे जॉबला गेले. मम्मी पप्पा जॉबला गेले, दीदीसुद्धा जॉबला गेली, दादू कॉलेजला गेला आहे आणि घरी मी एकटीच आहे. सो आता आपण परंपरेनुसार आपले सगळे कामं बघूया. तुम्हाला माझ्या मागे पसारा दिसत असेल, मला भांडे घासायचे आता आणि किचन आवरायचं आहे. तर हॉल तर आवरून झालं आहे, आता भांडे घासायचे.
तर माझा सगळा किचन क्लीन करून झाला आहे. हा किचन संध्याकाळपर्यंत असंच जर राहिलं तर असं नाही होऊ शकत. अजून थोड्याच वेळात लगेच यात कोणतरी डिश टाकल, मीच टाकल म्हणजे जेवण केल्यावरती. तर असंच काय संध्याकाळपर्यंत असा किचन राहू शकत नाही, हे इम्पॉसिबल आहे कुठल्याही घरी. तर तुम्ही सुद्धा म्हणाल की काय सकाळपासून कामं कामं दाखवते, पण हेच माझं daily routine आहे. असं काही नाही की खूप दिवसांपासून आहे, पहिल्यापासून हेच आहे, काही वर्षांपासून मी रोज एवढं काम आवरते काम आवरते पण एवढं सगळ्यांनी आता दीदीला नवीन नवीनच जॉब लागला आहे, त्यामुळे नाही तर मग आम्ही दोघं मिळून आवरायचो. आणि मग अजून माझं कॉलेज सुरू नाही झालं आहे, त्यामुळे बाकी काही नाही. हे काय आता सध्याचं माझं daily routine हे, बाकी अजून कॉलेज सुरू झालं परत चेंज होतो. तर आता मी फरशी पुसते. माझी फरशी पुसून तर झाली आहे. आता मला ना कपडे धुवायचे, पण आता आमच्याकडे काही वॉशिंग मशीन नाही, हे तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल डे मॉर्निंग रुटीनच्या, त्यामुळे हाताने कपडे धुवावं लागतात. तर आता मी कपडे धुवून येते. चलो चलो नाही, मी आता जाते कपडे धुवायला. Done with the work. आता कपडे धुवायला जाते असं म्हणते जसं मी खूप मोठं काम करून आली, बट थकली मी. आता माझं काम वगैरे सगळं झालं आहे आणि आता मला जेवण करायचं आहे. भूक लागली. असा काही टाईम नाही की इतक्या इतका इतका टाईम झाला आणि मी जेवायला बसणार. भूक लागली की मी लगेच जेवण करते. तर आता मी जेवण करते आणि आज जेवणामध्ये आहे मेथीची भाजी आणि पोळी. I think me last morning routine बनवलं होतं त्या त्या दिवशी मी मेथीची भाजी खाल्ली होती I think. हां बरोबर, त्या दिवशीसुद्धा मी मेथीची भाजी खाल्ली होती ना. आज पण अनफॉर्च्युनेटली आमची ते मेथीचीच भाजी केलेली आहे. सो आता मी जेवण करते. तर रोज मी जेवण झाल्यावर गप टी व्ही बघत असते, मोबाईल बघत असते किंवा आराम करत असते. आणि मग आमचं असं कोंबडा डान्स सुरू होतो, चिकन डान्स म्हणू शकता तुम्ही याला. असा चिकन डान्स सुरू होतो की मला बाहेर घेऊन चला, मला बाहेर घेऊन चला. काय गौर से देखे इस चेहरे को, चेहरा है या. बाय the way आम्ही तिला राखी पण बांधली, दाखवते की तिने अजून ही राखी बांधली बघितलीच नाही की ही तिच्या बेल्टला बांधली. ही राखी जर अशी पुढून बांधलेली असती ना केव्हाच तिचे तुकडे झालेले असते. आम्हाला असं दुसरं काही सण नाही होत बेल्टशिवाय. चला हे बघा, आम्ही कसं सांगतो बघा. चला चला, असा याला म्हणते चिकन डान्स. चला, this is chicken dance
Five hours later.
guys. तर आता संध्याकाळचे किती वाजले रे? I think साडेचार पाच वाजत आले असतील. तर दिवसभर मी तेच काही ना काही काम करत, काम म्हणजे आज असं एकदम असं स्पेशल असं काही काम नाही केलं आहे. एडिटिंग आणि ते जर डेली जर काहीतरी टाकायचं तर त्याला थोडी एडिटिंगला बी थोडी कसर द्यावा लागते.
कसं
कसर म्हणजे टाईम टाईम म्हणायचं होतं मला, सॉरी, टाईम द्यावा लागतं. मग तेच केलं आणि मग ह्या मॅडम आल्या. तर उद्या आहे पंधरा ऑगस्ट, इंडिपेंडन्स डे, बरोबर ना?
Seventy nine independence day
हीच मला काल काल नाही दोन तीन दिवसापूर्वी इंडिपेंडन्स डे का रिपब्लिक डे म्हणे, म्हटलं पंधरा ऑगस्ट आहे.
हो सकता है, हो सकता है कंफ्यूजन, आदमी है, आदमी को कुछ भी हो सकता है. लेकिन अब मैंने बताया ना,
तर आता तर आता आम्ही पाणीपुरी तळतोय, म्हणजे पाणीपुरी बनवते. आता इथं तळते मी, तर पाणी बनवते आणि आम्ही पाणीपुरी खाणार. मेरी माँ, मला तेच गाणं म्हणताय. तुझे
क्या बोला तूने?
सब है पता मेरी माँ.
पाणीपुरी खाल्ल्याने माणूस जाड होत नाही का?
का?
कारण त्यात हवा असते.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
गर्ल्स मॅथ
म्हणूनच मुली जास्त पाणीपुरी खाते.
खाने के बाद भी जाड़ा नहीं होता आदमी, फूकता नहीं है, सिर्फ पानीपुरी फूकती है.
बस का?
और गर्ल्स को पानीपुरी पसंद होने का एक और रीजन है,
ठीक आहे.
गर्ल्स सारखी पाणीपुरी पण अशी फुगून बसते, राग आता तिला ना.
गर्ल्सच्या नाकावर राग असतो.
सजना वाली वाली पुसनांदी ओ चम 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 के सितारे वर्गी सफायर
शावा शावा नाही आहे का? माझं सगळं मला नाईन्टी पर्सेंट सॉंगच्या जुन्याच ते चुकीच्याच लिरिक्स येत राहतात.
गलत गलत लिरिक्स. ठीक है, म्हणते shining in the setting sun like a pearl.
Oh,
Once again, shining in the setting sun like
Like on the sun, see me.
shining in the setting sun like a pearl upon the ocean, come and feel me, oh heal me.
आलं बाय.
Now next one.
आता हे विचार.
नाही नाही नाही, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. मी विचारते, मी ठरवते कोणतं विचारायचं तुला. Give me some sunshine,
Give me some rays, give me another chance, glow up one chance again.
glow you wanna
क्यों हिला डाला ना?
grow up once again. Na, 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 na.
ना उम्र भर मर मर के जीने दो जीने दो,
सारी उम्र हम के लिए. एक पल तो अब हमें जीने दो, जीने दो. आता म्हण बरं. जय जय महाराष्ट्र माझा,
दर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
प्लीज don't tap करून व्हिडिओ पुढे घ्या, आम्ही इतकी चांगली सिंगिंग नाही करत.
हो, आवून टाका कधी पाणी, आवून टाका कधी पाणी. किती पानसटपणा करतो तिथे.
पाणी आणून टाकायचं का?
नहीं, मसाला.
हा, मग पाणी का बोलली? यार, उल्लू बना के रखा इधर तो,
उल्लू को उल्लू बनाने की जरूरत नहीं होती.
क्योंकि उल्लू नहीं मुझे उल्लू बनाए.
जो पहले से हो उसे कुछ भी बनाने की जरूरत नहीं होती, वो पहले से होता है.
लेकिन किसी के साथ अगर बचपन से रह, उल्लू के साथ अगर रहा होगा तो वो उल्लू ही बनेगा ना.
मतलब मम्मी पापा उल्लू
मैं तेरी बात कर रही हूँ.
तो मम्मी पापा के साथ रहती, तू मेरे साथ नहीं रहती.
मी म्हणतो ते थोडं ठेवून द्यायचं आहे नाही.
चला.
गाईज, आम्ही असं पाणीपुरीचा तळताना कधीच असं नाही बरं का, का एक प्लेट एकच प्लेट तळली. आम्ही पाणीपुरीचा पॅक आणतानाच एवढा मोठा आणायला राहतो, एवढे एका महिन्याला. आणि आम्ही एकदा पाणीपुरी तळलं डायरेक्ट पोटभर खातो. असं नाही क मग एकदा तळली मग एकच प्लेट खायची. एकदा तळली म्हणजे डायरेक्ट चार पाच प्लेटच्या पेक्षा सहा सात प्लेट खाल्लेले आहे आम्ही. नाद नाही करायचं. चलो बाय आता.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.